नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की कर्जमाफी संदर्भामध्ये एक स्पष्टपणे माहिती आपल्या समोर आलेली आहे आणि कर्जमाफी संदर्भामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार, कोण्या शेतकऱ्यांची होणार, किती लाखांपर्यंत होणार, कोणत्या शेतकऱ्यांची होणार, कोणत्या बँकांची होणार, ही संपूर्ण प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणेकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण तर पाहिलंच आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितले की आपण 100% शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत. याच्या अगोदर अजित पवार कर्जमाफीला विरोध करणारे आता 100% अजित पवार साहेब कर्जमाफीला सपोर्ट करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पुन्हा एकदा पल्लवित झालेल्या आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून बच्चू कडू साहेबांना कर्जमाफीची तारीख देण्यात आलेली होती. 30 जून 2026 ला शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, म्हणजे 30 जून 2026 पर्यंत या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून बच्चू कडूंच्या आंदोलन थांबावं यासाठी त्यांनी तारीख दिली होती. परंतु शेतकऱ्यांच्या माध्यमातून काही प्रश्न विचारण्यात आले, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, जर कर्जमाफी झाली तर किती लाखांपर्यंत होणार, कोणत्या बँकांची कर्जमाफी होणार आणि कर्जमाफी होण्याकरता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार, यानंतर कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, याच्या अगोदर राबवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफीचं काय झालं, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेचं काय झालं, ही सगळी प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत. त्यामुळे एका एका प्रश्नाची संपूर्ण उत्तर डिटेलमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये पहिला प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार? जर 30 जून 2026 पर्यंत जर सरकारने कर्जमाफी केली तर कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार? याच्यामध्ये स्पष्टपणे आहे, जर तुमचं कर्ज सध्या थकीत असेल तर सरकारने जर कर्जमाफी केली आणि तुमचं जर कर्ज थकीत असेल तरच तुमचं कर्ज माफ होणार आहे. आणि आपण जर पाहायला गेलं तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचं मार्च एंडिंग पर्यंत कर्ज रेग्युलर असतं, परंतु मार्च पर्यंत जर तुम्ही कर्ज नाही भरलं तर ते तुमचं कर्ज थकीतमध्ये जातं. त्यामुळे तुम्हाला पहिलं काम करायचं आहे, तुमचं कर्ज जर रेग्युलरमध्ये असेल तर तुम्हाला ते थकीत पडायचं आहे. आपण पाहायला गेलं तर मार्च नंतर तुमचं कर्ज थकीत पडतं, त्यामुळे मार्च नंतर बँकांनी किती जरी तुम्हाला तगादा लावला की सर कर्ज भरा, तर तुम्हाला कर्ज भरायचं नाही आहे. कारण की तुम्ही जर कर्ज भरलं, तुम्ही जर रिन्यू केलं तर तुम्ही रेग्युलर शेतकऱ्यांमध्ये याल आणि त्यामुळे सरकारने कर्जमाफी केली तरी तुम्हाला कुठलाही या कर्जमाफी योजनेचा लाभ मिळणार नाही, तुम्हाला कर्जमाफीसाठी फायदा कोणताही होणार नाही. त्यामुळे तुमचं कर्ज तुम्हाला थकीत ठेवायचं आहे, असं थकीत ठेवायचं आहे. सरकार थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करत असतं, त्यामुळे तुम्हाला कर्ज थकीत ठेवावं लागेल. आता हे पहिला प्रश्न की कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, तुम्हाला कर्जमाफी मिळवायची असेल तर तुमचं कर्ज थकीत ठेवावं लागेल, हे पहिला प्रश्न आणि त्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर.
आणि दुसरा प्रश्न, किती लाखांपर्यंत होणार कर्जमाफी? आता किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार हे तर सरकारलाच माहित आहे, परंतु निवडणुकीच्या कालखंडामध्ये सरकारनं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की 3 लाखांपर्यंत आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, म्हणजे 3 लाखांपर्यंत तुमची कर्जमाफी 100% होणार आहे. तुमचं आता उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्याचं 4 लाख कर्ज असेल तर त्या शेतकऱ्याचं 3 लाख रुपयाचं कर्ज माफ होईल आणि उर्वरित 1 लाख रुपये त्या शेतकऱ्याला भरावं लागेल. आता एखाद्या शेतकऱ्याचं 2 लाख रुपये मुद्दल आणि 50,000 रुपये व्याज म्हणजे असं मिळून 2.5 लाख झालं असेल तर त्या शेतकऱ्याचं 100% कर्ज माफ होणार. म्हणजे किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की 3 लाखांपर्यंत कर्जमाफी सरकार करणार आहे आणि त्या तयारीमध्ये सरकार आहे. त्यानंतर कोणत्या बँकांची कर्जमाफी होणार? आता बऱ्याच साऱ्या शेतकरी म्हणतात की सर आमचं या बँकेचं कर्ज आहे, आमचं त्या बँकेचं कर्ज आहे, आमचं SBIचं आहे, आमचं युनियनचं आहे, आमचं मध्यवर्ती बँकेचं आहे, तर कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार करणार? तर मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, पहिल्यांदाच स्पष्टपणे सांगतो की तुम्हाला सातबाऱ्यावरती कर्ज तुम्ही घेतलेलं असेल, तुम्ही पिकासाठी म्हणजे खरीपाच्या पिकासाठी कर्ज घेतलेलं असेल तर त्याला आपण म्हणतो की बाबा तुमच्या सातबाऱ्यावरती घेतलेलं कर्ज, सातबाऱ्यावरती कर्ज घेतलेलं असेल पण मग ते कोणत्याही बँकेचं असो तर ते तुमचं कर्ज माफ होत असतं. उदाहरणासाठी सांगतो, जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था किंवा राष्ट्रीयकृत बँका. आता राष्ट्रीयकृत बँकेमध्ये कोणत्या बँका येतात? State Bank of India, Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank, याचबरोबर HDFC bank, याचबरोबर या सर्व बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका किंवा सहकारी बँका, ह्या सर्व बँकांचं कर्ज सरकार माफ करत असतं. परंतु शेतकरी म्हणत आहे की सर आमचं क्रॉप लोन नाही, आमचं शेती पिकावरती कर्ज नाही, आमचं शेती पिकावरती नसून आमचं ट्रॅक्टरवरती कर्ज आहे, आमचं पाईपलाईनवरती कर्ज आहे, आमचं इतर शेतीच्या काही आहेत उपयोगी घेणारी साधनं, तर त्याच्यावरती आमचं कर्ज आहे, तर ते आमचं कर्ज माफ होईल का? तर हे तुमचं कुठलंही कर्ज माफ होणार नाही, तुमचं पर्सनल लोन कुठलंही कर्ज माफ होणार नाही. फक्त तुमचं क्रॉप लोन शेती पिकाकरिता सातबाऱ्यावरती घेतलेलं कर्ज म्हणजे ते क्रॉप लोन असतं आणि ते सरकार माफ करत असतं आणि थकीत पडलेलं असेल तर ते सरकार कर्ज माफ करत असतं. हे तुमच्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर कर्जमाफी होण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामे करावी लागणार? तर तुम्हाला कुठलंही काम करायची गरज नाही. कर्जमाफी जर झाली तर तुम्हाला आधार प्रमाणीकरण करावं लागेल, परंतु सध्या काय करायचं आहे, तुमचा कर्ज रेग्युलर असेल तर तुम्हाला मार्च नंतर थकीत पडेल. बँकाने किती जरी बोलले की तुम्ही रेग्युलर करा तर रेग्युलर करू नका, तुमचा थकीत ठेवा. थकीत असेल तर तुमचं कर्ज माफ होईल आणि सध्या जर थकीत पडलेलं असेल तर थकीतच राहू द्या, तुम्ही रेग्युलर करू नका. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की 2014 ते 2019 या कालखंडामध्ये दोन कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आल्या. आता त्या तर शेतकऱ्यांचा डबल कर्जमाफ होणार नाही हे मात्र स्पष्ट आहे. मग 2019 नंतर कोणतीही कर्जमाफी योजना राबवली नाही. 2019 असेल, 20, 21, 22, 23, 24, 25 किंवा आता येणारा 26 आहे. या कालखंडामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत असेल तर त्या सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे, हे मात्र स्पष्टपणे आहे. म्हणजे 2019 ते 2030 जून 2019 ते 30 जून 2026 पर्यंत शेतकऱ्यांचं 3 लाखांपर्यंत कर्ज माफ होणार आहे. त्यानंतर दोन प्रश्न उद्भवतात ज्याच्यामध्ये 2017ला छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना राबवण्यात आली. त्यानंतर 2019ला महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना राबवण्यात आली. या दोन कर्जमाफी योजनेचं काय झालं? म्हणजे या दोन्ही कर्जमाफीसाठी काय बरेच सारे शेतकरी पात्र आहेत, परंतु त्यांना लाभ देण्यात आलेला नाही. मग त्या शेतकऱ्यांचं काय होणार हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा राहतो. मग आपण जर पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना राबवण्यात आली आणि या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं 1.5 लाखांपर्यंत कर्जमाफ करण्यात आलं. परंतु याच योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या 6.5 लाख शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये कर्जमाफीचे थकीत आहे, यांचं काय होणार? त्यानंतर दुसरी कर्जमाफी योजना 2019ला उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून राबवण्यात आली आणि यांच्या माध्यमातून बऱ्याच मोठी कर्जमाफी झाली, 2 लाखांपर्यंत कर्जमाफ शेतकऱ्यांचं झालं, परंतु अद्यापही 864 कोटी रुपये कर्जमाफीचे थकीत आहेत. कारण की मधात कोरोना आला आणि कोरोनामुळे ते पैसे थकीत राहिले, नंतर सरकार बदलल्यानंतर त्यामध्ये कुठली कार्यवाही झालेली नाही. मग त्या शेतकऱ्यांचं काय होणार? म्हणजे दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचं काय होणार? तर याच्यामध्ये असं बोललं जात आहे की कोर्टाच्या माध्यमातून या सध्या चालू असलेल्या सरकारला नोटीस देण्यात आली की बाबा तुम्ही जुनी जी कर्जमाफी योजना आहे ती तुम्ही सगळे शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट आहे, शेतकऱ्यांच्या पावत्या निघाल्यात, आधार प्रमाणीकरण केलं, त्या पावत्यावरती एवढी रक्कम माफ होणार एवढं सांगितलं जात आहे, पण तुम्ही जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कर्ज खात्यामध्ये ते पैसे जमा केले नाही. मग आता त्या शेतकऱ्यांचं काय होणार? हा त्या शेतकऱ्यांचे कर्ज म्हणजे कर्जमाफीचे जे पैसे ते बँकांना देऊन टाका असं कोर्टाच्या माध्यमातून सरकारला सांगितलं आहे. मग आता हे सरकार कधी जातं याच्याकडे प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. सरकार या विषयावर बोलायला तयार नाही, त्यामुळे आपण बोलण्याचा प्रयत्न केला, शेतकऱ्यांचे संपूर्ण प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात तुमच्या आणखीन देखील सुद्धा काही प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंट्सच्या माध्यमातून नक्की आपण एक नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.